नमस्कार मुलींनो, आज आपण आपल्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये भाग 5 व्याकरण मधील पहिला घटक शब्दशक्ती. शब्दशक्तीचा आपल्याला आज अभ्यास करायचा आहे. शब्दशक्ती हे काय आहेत हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. माणसांचे परस्परातील व्यवहार भाषेच्या माध्यमातून चालतात. भाषेच्या माध्यमातूनच साहित्याची निर्मिती होते. दोन्ही ठिकाणची भाषा परिणामकारक व वैशिष्ट्यपूर्ण असते. जसा चित्रकाराचा अनुभव रंगांमधून, गायकांचा अनुभव सुरांतून, तसा लेखकाचा अनुभव शब्दांमधून व्यक्त होतो. संदेश, भावना, विचार यांची देवाणघेवाण होण्यासाठी व त्यांची प्रभावी अभिव्यक्ती होण्यासाठी योग्य, सूचक आणि पोषक शब्दांची योजना करावी लागते. अनेक शब्दांमधून योग्य शब्दांची निवड करण्याची क्षमता माणसात असायला हवी आणि तिचा अचूक वापर करण्याची कौशल्य त्याला ज्ञात असायला हवी. यासाठी शब्दशक्तीची ओळख करून घेणे फार महत्त्वाचे आहे. शब्दशक्ती समजून घेण्यासाठी आपण सर्वांनी आपलं 11वीचं पुस्तक समोर ठेवावं आणि शब्दशक्ती हा व्याकरण प्रकार लक्षपूर्वक ऐकून समजून घ्यावा. पहा, तुमच्या पुस्तकात शब्दशक्ती हा भाग पाहत असताना सुरुवातीला या खालील वाक्यांचे काळजीपूर्वक वाचन करून त्यांचं निरीक्षण करा. पहा, खालील तीन वाक्य दिलेली आहेत. एक आहे, पहिलं वाक्य आहे, मी आज मोठा दगड पाहिला. हे वाक्य तुम्हाला काळजीपूर्वक वाचन करायचं आहे आणि त्याचं निरीक्षण करायचं आहे. मी आज मोठा दगड पाहिला. दुसरं वाक्य आहे, त्याचे बोलणे म्हणजे काळ्या दगडावरची रेघ. त्याचे बोलणे म्हणजे काळ्या दगडावरची रेघ. आणि तिसरं वाक्य आहे, माझ्या मना बन दगड. माझ्या मना बन दगड. पाहिजे तीन वाक्य आहेत. पहिल्या वाक्यात दगडचा अर्थ पाषाण किंवा धोंडा असा आहे. दुसऱ्या वाक्यात काळा दगड याचा अर्थ पक्का, कधीही न बदलणारा, ठाम असा होतो. आणि तिसरं जे वाक्य आहे, या तिसऱ्या वाक्यामध्ये दगड या शब्दाचा अर्थ कठोर अंतकरण करणे म्हणजे माझ्या मना बन दगड, कठोर अंतकरण करणे असं आहे. म्हणजे प्रस्तुत वाक्यांच्या निरीक्षणावरून आपल्याला असं लक्षात येतं की प्रत्येक वाक्यात दगड हा शब्द आहे आणि प्रत्येक वाक्यातील दगड शब्दाचा अर्थ दगड हाच असला तरी या शब्दात मूळ अर्थाव्यतिरिक्त वेगळा असा संदर्भ प्रकट करण्याचं विशिष्ट प्रकारचं सामर्थ्य त्या वाक्यामध्ये आहे. शब्दाच्या या सामर्थ्यालाच शब्दशक्ती, शब्दाच्या अंगी एक शब्दशक्ती असं म्हणतात. आणि या शब्दांच्या अंगी ही जी शक्ती असते ही शक्ती तीन प्रकारची असते. म्हणजे शब्दशक्ती ही तीन प्रकारची असते, तीन प्रकारची. एक अभिधा, दुसरं लक्षण आणि तीन व्यंजना. म्हणजे ह्या ज्या शब्दशक्ती आहेत, शब्दांच्या अंगी ह्या ज्या तीन प्रकारच्या शक्ती आहेत, अभिधा, लक्षणा आणि व्यंजना, ह्या तीन प्रकारच्या शब्दशक्ती आहेत. तर अभिधा ह्या ज्या यावरील जे तीन उदाहरण आपण बघितले, मी आज मोठा दगड पाहिला, त्यांचे बोलणे म्हणजे काळ्या दगडावरची रेघ, माझ्या मना बन दगड, यावरील तीनही उदाहरणातून आपल्याला असं लक्षात येतं की पहिल्या वाक्यातील हा जो दगड आहे, हा दगड शब्द उचलल्यानंतर त्याच्या शब्दशः अर्थ कळतो. पहिल्या वाक्यात दगड म्हणजे ठराविक आकाराची एक जड वस्तू, ज्याला आपण पाषाण धोंडा असं म्हणू शकतो. हा अर्थ व्यक्त करण्याची शब्दाची ही जी शक्ती आहे तिला अभिधा शक्ती असे म्हणतात. म्हणजे पहिल्या वाक्यात दगड म्हणजे ठराविक आकाराची एक जड वस्तू, ज्याला आपण पाषाण धोंडा असंही म्हणू शकतो. म्हणजेच हे अर्थ व्यक्त करण्याची जी शब्दाची जी शक्ती आहे त्याला म्हणतात अभिधा. म्हणजे या पहिलं जे वाक्य आहे, मी आज मोठा दगड पाहिला, ही या शब्दांच्या अंगची जी पहिली शक्ती आहे अभिधा, ती आहे अभिधा. म्हणजे पहिलं वाक्य हे अभिधा शक्तीमधलं आहे, अभिधा शक्ती. तर या अभिधा शक्तीची वैशिष्ट्य बघा. अभिधा शक्ती असं कसं ओळखायचं की ह्या वाक्य किंवा या वाक्यामध्ये अभिधा शक्ती आहे, किंवा हे वाक्य जे आपण शब्दांची जी अंगी तीन जे प्रकारचे शब्दशक्ती आहेत त्यापैकी अभिधा शक्ती कशी ओळखायची, ती अभिधा शक्तीची काही वैशिष्ट्ये आहेत.
म्हणजे शब्द ही शब्दाची पहिली शक्ती आहे, पहिलं वैशिष्ट्य ही शब्दाची पहिली शब्दशक्ती आहे. दुसरं आहे अभिधा शक्तीचे हे वाक्य जे आहे वाचल्याबरोबर शब्दशः अर्थ कळतो. वाचल्याबरोबर शब्दशः अर्थ कळतो हे दुसरं वैशिष्ट्य. आणि तिसरं वैशिष्ट्य आहे तो अर्थ शब्दकोशातही असतो. तो अर्थ अभिधा शक्तीच्या सहाय्याने प्रकट होणाऱ्या या अर्थाला वाच्यार्थ असंही म्हणतात. हे चार वैशिष्ट्य आहे अभिधा शक्तीचे. म्हणजे शब्द वाचल्याबरोबर त्याचा शब्दशः अर्थ समजतो. अभिधा शक्तीच्या सहाय्याने प्रकट होणाऱ्या अर्थाला वाच्यार्थ म्हणतात. रूढ समाजमान्य व शब्दकोशात हा अर्थ दिलेला असतो आणि शब्दाचा मूळ अर्थ या अभिधा शक्तीमध्ये असतो. ही झाली अभिधा शक्तीची वैशिष्ट्ये. आता उदाहरण पाहायचं झालं, जर आपल्याला अभिधा शक्तीचं उदाहरण पाहायचं आहे तर उदाहरणार्थ अभिधा शक्ती याचं जर आपल्याला उदाहरण पाहायचं झालं तर उदाहरण पहा. उदाहरण, काल मला रानात साप दिसला. काल मला रानात साप दिसला. तर या वाक्यामधील साप, या वाक्यातील साप यालाच दुसरा अर्थ काय? सर्प. यालाच काय दुसरा अर्थ? सर्प. आणखी नाग. साप, सर्प किंवा नाग. साप, सर्प, नाग. दुसरं उदाहरण पाहता येईल, नाना काल पर्वतीवर गेले. म्हणजे काल म्हणजे कालच. अभिधा शक्तीत साधा सरळ अर्थ समजतो. म्हणजेच हे झाले अभिधा शक्तीचे वैशिष्ट्य. म्हणजे अभिधा शक्तीमध्ये ही शब्दाची पहिली जात, पहिली शक्ती आहे. वाचल्याबरोबर शब्दशः अर्थ कळतो, तो अर्थ शब्दकोशातही असतो आणि अभिधा शक्तीच्या सहाय्याने प्रकट होणाऱ्या या अर्थाला वाच्यार्थ म्हणतात. ही झाली अभिधा शक्ती.
दुसरी आहे मग दुसरी शब्दशक्ती आहे लक्षणा. लक्षणा म्हणजे दुसऱ्या वाक्यातील जे दुसरं वाक्य आपण बघितलं, त्याचे बोलणे म्हणजे काळ्या दगडावरची रेघ. तर दुसऱ्या वाक्यातील काळ्या दगडावरची रेघ, काळ्या दगडावरची रेघ हे जे दुसऱ्या वाक्यातील शब्द आहे, काळ्या दगडावरची रेघ, या वाच्यार्थाबरोबरच त्याचे बोलणे कधीही नष्ट होणारे किंवा कायमस्वरूपी टिकणारे असा दुसरा अर्थ होतो. म्हणजे त्याच्या बोलण्याचे किंवा त्याचा जो वाच्यार्थ आहे त्या वाच्यार्थाचा अर्थ त्याचं बोलणं हे कधीही न नष्ट होणारं किंवा कायमस्वरूपी टिकणारं असा या काळ्या दगडावरची रेघ हा शब्दसमूह अर्थ सूचित करतो. म्हणून अर्थ न घेता त्याच्याशी सुसंगत असलेला दुसरा अर्थ घ्यावा लागतो. दुसरा अर्थ सूचित करण्याच्या या शब्दाच्या या शक्तीला लक्षणा असं म्हणतात. काय म्हणतात? लक्षणा. पुन्हा एका म्हणजे दुसरं जे वाक्य आहे त्याचे बोलणे म्हणजे काळ्या दगडावरची रेघ, या वाक्यातील काळ्या दगडावरची रेघ हे जे शब्दसमूह आहेत, हे जे शब्दसमूह आहेत, हे शब्दसमूह काळ्या दगडावर काढलेली रेघ या वाच्यार्थाबरोबर त्याचं बोलणं कधीही नष्ट होणार आहे किंवा कायमस्वरूपी टिकणार आहे असा दुसरा अर्थ सूचित करतो. म्हणजे शब्दशः अर्थ न घेता त्याच्याशी सुसंगत असलेला हा दुसरा अर्थ घ्यावा लागतो. याला म्हणतात लक्षणा शब्दशक्ती. लक्षणा शब्दशक्तीचे वैशिष्ट्ये आहेत. पहिलं आहेत दुसरा अर्थ सूचित होतो. दुसरा अर्थ सूचित होतो. बहुतेक वेळी मूळ अर्थाला बाधा येते. तिसरा वैशिष्ट्य, मूळ अर्थ उपयोगी पडत नाही, संदर्भाने जुळलेला दुसरा अर्थ घ्यावा लागतो. आणि चौथं वैशिष्ट्य आहे लक्षणाशक्तीच्या सहाय्याने प्रकट होणाऱ्या या अर्थाला लक्ष्यार्थ म्हणतात. काय म्हणतात? लक्ष्यार्थ. हे वैशिष्ट्य आहेत लक्षणाशक्तीचे. लक्षणाशक्तीचे. उदाहरणार्थ आपण तेच जर बघितलं तर पहा, लक्षणा. उदाहरणार्थ घरावरून घरावरून साप गेला, घरावरून साप गेला. आता याचा अर्थ घरावरून, घरासमोरून, घरासमोरून, घराजवळून, घराजवळून, म्हणजे अशा प्रकारचे आपण त्याचा अर्थ आपण घेऊ शकतो. घरावरून साप गेला, घरासमोरून, घराजवळून. म्हणजे आपण ज्याचे वैशिष्ट्य बघितलेले आहेत की लक्षणाशक्तीच्या सहाय्याने प्रकट होणाऱ्या अर्थास लक्ष्यार्थ म्हणतात आणि संदर्भानुसार दुसराच अर्थ घ्यावा लागतो. मूळ अर्थ दुसऱ्या अर्थाला लक्षितो. अशा प्रकारे ही लक्षणा शब्दशक्ती. तिसरी शब्दशक्ती आहे व्यंजना. जे आपण सुरुवातीचं तिसरं वाक्य, माझ्या मना बन दगड, तर तिसऱ्या उदाहरणातील माझ्या मना बन दगड हे जे वाक्य आहे, माझ्या मना बन दगड या वाक्यातील बन दगड या शब्दसमूहाचा शब्दशः अर्थ घेतला तर भलताच अर्थ निघतो. बन दगड म्हणजे मन घट्ट करणे, आघात सहन करणे, असा वेगळा सुसंगत अर्थ अधिक योग्य ठरतो. म्हणून या लक्षण व्यंजना शब्दशक्तीमध्ये मूळ अर्थाला बाधा न आणता वेगळा अर्थ व्यक्त करण्याची शब्दाची जी शक्ती असते तिला म्हणतात व्यंजना शक्ती. काय म्हणतात? व्यंजना शक्ती. व्यंजना शक्तीचे वैशिष्ट्य आहेत. पहिला वैशिष्ट्य, वेगळा अर्थ सूचित होतो. वेगळा अर्थ सूचित होतो. पहिला वैशिष्ट्य वेगळा अर्थ सूचित होतो. दुसरं वैशिष्ट्य आहे मूळ अर्थाला बाधा येत नाही. मूळ अर्थाला बाधा येत नाही. आणि तिसरं आहे हा दुसरा सुसंगत अर्थ ही शक्ती वाचकांपर्यंत पोहोचवते. आणि तिसरं वैशिष्ट्य आहे व्यंजना शक्तीच्या सहाय्याने प्रकट होणाऱ्या या अर्थाला व्यंगार्थ असेही म्हणतात. काय म्हणतात? व्यंगार्थ. अशी झाली व्यंजना शब्दशक्ती. तर अशा प्रकारे या ज्या तीन शक्ती आहेत, जे शब्दांच्या अंगाची ह्या ज्या तीन शक्ती आहेत, ह्या तीन प्रकारच्या आहेत, अभिधा, लक्षणा आणि व्यंजना. अभिधा, लक्षणा आणि व्यंजना.
आता पुढचं एक उदाहरण पाहूया. व्यंगार्थाची गंमत काय आहे? व्यंजना या शब्दशक्तीने व्यंगार्थ समजतोय आपण बघितलं. व्यंजना शक्तीच्या सहाय्यानं प्रकट होणाऱ्या या अर्थाला व्यंगार्थ असं म्हणतात. तर व्यंगार्थाची गंमत काय? सूर्य उगवला असे वाक्य उच्चारल्यानंतर सूर्योदय झाला हा वाच्यार्थ झाला. हा वाच्यार्थ सूर्योदय झाला. सकाळ झाली असे अर्थ जरी सकृत दर्शनी होत असले तरी व्यक्तिगणिक याचा अर्थ वेगवेगळा सूचित होऊ शकतो. उदाहरणाच्या स्वरूपात आपण पाहूया. बघा, सूर्योदय झाला, काही व्यक्तींची झोपेतून उठण्याची वेळ झाली, हा पहिला अर्थ. म्हणजे आपण काय म्हटलं की व्यंगार्थाची गंमत अशी आहे, जर वाक्य समजा सूर्य उगवला हे वाक्य उच्चारल्याबरोबर सूर्योदय झाला, सकाळ झाली, असे अनेक प्रकारचे सकृत दर्शनी याचे अर्थ निघतात आणि हे व्यक्तिपरत्वे याचा अर्थ हा वेगवेगळा सूचित होऊ शकतो. म्हणजे सूर्योदय झाला, काही व्यक्तींची झोपेतून उठण्याची वेळ झाली, झाडलोट करण्याची वेळ झाली, धार्मिक व्यक्तींची प्रार्थनेची वेळ झाली आणि चौथं मुलांची अंघोळीची वेळ झाली. म्हणजे सूर्योदय झाला हा जो वाक्य आहे, सूर्योदय झाला हे जे वाक्य आहे, ह्या वाक्यातून हे वाक्य उच्चारल्यानंतर वेगवेगळ्या व्यक्तिपरत्वे व्यक्तिगणिक याचा अर्थ वेगवेगळा सूचित होऊ शकतो. ही व्यंगार्थाची गंमत आहे. ही व्यंगार्थाची गंमत आहे, याला म्हणतात व्यंगार्थ. तर पुढे आपल्या शब्दशक्तीची गरज काय आहे? जे आपण हे तीन शब्दशक्ती पाहिल्या, अभिधा, लक्षणा आणि व्यंजना, यांची काय गरज आहे? तर ललित वाङ्मयात अनुभवाचं दर्शन घडवण्यासाठी शब्दशक्तीची गरज आहे. ललित वाङ्मयात अनुभवाचं दर्शन घडवण्यासाठी शब्दशक्तीची गरज आहे. शब्दांचा कोश प्रमाण मानला असला तरी ललित लेखनात शब्द केवळ ज्ञान देण्यासाठी नसून कवीच्या लेखकांचा अनुभव सांगण्यासाठी असतात. यासाठी शब्दशक्तींची गरज आहे. लेखक कवी यांना शब्दांच्या पलीकडचा भाव व्यक्त करण्यासाठी शब्दशक्तींची गरज आहे. आणि चौथं, मूळ भावार्थाशी संलग्न अर्थ व्यक्त करण्यासाठी या शब्दशक्तीची गरज आहे. यासाठी शब्दशक्तीची गरज आहे. अशा प्रकारे ह्या तीन शब्दशक्ती आणि लेखकाच्या व कवींच्या भावछटा व्यक्त करण्यासाठी शब्दशक्तीची गरज आपल्याला भासते.
काव्यात व्यंगार्थामुळे सूचकता व अधिक परिणामकारकता साधण्यासाठीही शब्दशक्तीची गरज आहे. या पुढील कारणांसाठी शब्दशक्तीची गरज आपल्याला पडते. आता एक तक्ता दिलेला आहे उदाहरण म्हणून, म्हणजे पुन्हा सांगतोय, शब्दशक्ती साहित्यिकांना ललित वाङ्मयात आपल्या जीवनानुभवाचं भावाचं दर्शन इतरांना प्रभावीपणे घडवण्यासाठी शब्दशक्तीची गरज आहे. शब्दांच्या पलीकडचा भाव व्यक्त करण्यासाठी, मूळ भावार्थाशी संलग्न अर्थछटांना दर्शवण्यासाठी, काव्यात व्यंगार्थामुळे सूचकता व अधिक परिणामकारकता निर्माण करण्यासाठी शब्दशक्तीची, शब्दांच्या शक्तीच्या माहितीची आवश्यकता आहे. अशा प्रकारे ही शब्दशक्ती. बाकी या शब्दशक्तीवरील जे काही कृती आहे ते आपण पुढच्या तासिकेमध्ये पाहूया. धन्यवाद.